नमस्कार, आज आपण मोरी माशाचं झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. मोरी माशाला काही ठिकाणी मुशी असं देखील म्हणतात. या मोरी माशाचा रस्सा तुम्ही अगदी तांदळाची भाकरी, भात किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असा हा मोरी माशाचा रस्सा तयार होतो. तर हा मोरी मासा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण एक पातळ उभा चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण खड्या मसाल्यांचा वापर करणार आहोत. खड्या मसाल्यामध्ये आपण दोन ते तीन लवंग, दोन ते तीन काळी मिरी, एक वेलची, दोन दालचिनीचे तुकडे आणि अर्धा चमचा धण्याचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार खडा मसाल्याचा वापर करू शकता. तर इथे आता खडा मसाला आपण कांद्यामध्ये परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. कांदा आणि सुकं खोबरं आता आपण लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर अगदी लालसर रंगावरच आपण परतवून घ्यायचा, म्हणजे जो मोरी मसाला बनवणार आहोत तो अतिशय चविष्ट होतो. तर इथे आता कांदा आणि खोबरं आपण लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर इथे आपण दहा ते बारा लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. तर छोट्या मोठ्या लसूण पाकळ्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कमी अधिक जास्त लसणाचा वापर करू शकता. एक छोटा आल्याचा तुकडा, आलं लसूण आपण कांदा आणि खोबऱ्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबरं आपण परतवून झालेलं आहे आणि कांदा खोबरं आता थंड करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे पण स्वच्छ साफ करून घेतलेला मोरी मासा म्हणजेच मुशी, तर स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर आपण आता मॅरिनेट करून ठेवणार आहोत. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट आपण मोरी माशाला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथे आता मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट मोरी माशाला म्हणजेच मुशीला लावून झालेला आहे. तर इथे आता मोरी मासा आपण मॅरिनेट होईपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण कांदा खोबरं थंड झालेलं आहे ते आपण वाटण तयार करून घेणार आहोत. इथे तुम्हाला आवश्यकता वाटत असेल पाण्याची तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता, नाहीतर हे वाटण आपण मिक्सरमध्ये चालू बंद करून बारीक असं वाटून घेऊ शकता. तर इथे आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं तेल जास्त वापरत आहे, तुम्हाला जर कमी वापरायचं असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापर करू शकता. काही पदार्थांना तेलाचं प्रमाण कमी असतं तर काही पदार्थांना थोडं तेलाचं प्रमाण जास्त वापरायला लागतं. तर इथे आता आपण कांदा खोबरं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते तेलामध्ये आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि अगदी कांदा खोबऱ्याचं वाटण आपण रंग बदलेपर्यंत परतवून घेणार आहोत.
कांदा खोबऱ्याचं वाटण आपण अगदी द दोन ते तीन मिनटासाठी परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवून घ्यायचा, म्हणजे छान असा रस्सा तयार होतो. तर इथे पाहू शकता पूर्णपणे तेल शोषून घेतलेलं आहे. तर आता हा कांदा खोबऱ्याचं वाटण परतवत आल्यानंतर पुन्हा एकदा तेल सोडायला सुरुवात होते, म्हणजे समजायचं कांदा खोबऱ्याचं वाटण छान आपण परतवून झालेलं आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण एक चमचा मटण मसाला वापरणार आहोत, तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. तर इथे मी मटण मसाला एक चमचा वापरलेला आहे. मटण मसाल्यामुळे खूप छान अशी चव येते. तर इथे आपण घरगुती लाल तिखट दोन चमचे वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. तर मसाले आपण अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. मसाला अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान खमंग असा हा मसाला तयार होतो. तर इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला छान तयार झालेला आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला कितपत रस्सा घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर हा रस्सा आपण अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतो, अशा पद्धतीने आपण हा रस्सा तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण साधारण दोन ते तीन वाट्या पाण्याचा वापर केलेला आहे. तर हा इथे आपला हा मसाला छान तयार झालेला आहे. मसाल्यामध्ये पाणी व्यवस्थित असं आपण मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि या मसाल्याला आपण दोन ते तीन मिनटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे छान असं तर्रीदार असा रस्सा तयार झालेला आहे. एकदा आपण हा रस्सा ढवळून घेणार आहोत. एकदा हा मोरी माशाचा रस्सा ए अशा पद्धतीने बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता रस्सा आपण ढवळून झालेला आहे आणि आता आपण मोरी मासा जो मॅरिनेट करून ठेवलेला आहे तो आपण आता रशामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. मोरी मासा म्हणजेच मुशीला काटा एकच असतो, त्याच्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातात. रशामध्ये आपण आता मोरी मासा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता मोरी मासा आपण रशामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ दोन ते तीन आमसुलं म्हणजेच कोकम. इथे तुम्ही चिंचेच्या कोळाचा सुद्धा वापर करू शकता. कोथिंबीर, मीठ आणि आमसुलं आपण रशामध्ये टाकल्यानंतर आपण व्यवस्थित असा रस्सा आपण ढवळून घेणार आहोत. रस्सा ढवळून झालेला आहे आणि आता आपण रश्श्यावर झाकण ठेवणार आहोत. पाच मिनिटासाठी आपण इथे झाकण ठेवून रस्सा छान उकळून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण रस्सा छान उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि इथे हा मोरी माशाचा रस्सा छान तयार झालेला आहे, म्हणजेच मुशीचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता हा आपला मोरी माशाचा रस्सा छान झणझणीत चमचमीत असा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर हा रस्सा तुम्ही अगदी तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा अगदी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे गरमागरम असा हा मोरी माशाचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.
एक सौ अठारह ओवर हुए हैं, तेईस ओवर कर चुके हैं मिचेल स्टार्क, एक और स्पेल की तैयारी।